इटेवरी नीट एक राहिला 28, प्रीतीच्या पांडुरंगा कोण म्हणना खाली बसय. प्रीतीच्या पांडुरंगा कोण म्हणना खाली बसय. पंढरीला जातोय, पंढरीला जातो जातो म्हणून राहू नकोय. विठ्ठल सावळ्याला वाट बघायला लावू नकोय. पंढरीची वाट वाट कुणी ग नांगरली, कुळंबी दादा यानं दिंडी जायला वाट केली. विठ्ठल त्यो बी काळा, रुक्मिणी गुरी कुणी दिली, रुक्मिणी कुणी गुरी दिली, रुक्मिणी कुणी गुरी दिली. विठ्ठल सावळ्यानं चंद्रहाराची बोली केली, हाराची बोली केली, चंद्रहाराची बोली केली. पंढरीची वाट वाट वाकडी तिकडी, पंढरीची वाट वाट वाकडी तिकडी. पांडुरंगाच्या पायरी नामदेवाची झोपडी, पांडुरंगाच्या पायरी नामदेवाची झोपडी. पंढरीचा पांडुरंग नात्यान लागे भाऊ, सोन्याच्या यंतराव चोळी शिवत नामदेवोय. सोन्याच्या यंतराव चोळी शिवती नामदेवोय. पंढरी पांडुरंग राहील कुशीत, रुक्मिणी सोळाबाई गेली रुसुनी मंगलात. रुक्मिणी सोळाबाई गेली मंगळ येड्यात. रुसली रुक्मिण, रुसली रुक्मिण, कुठं दिसना पांडुरंगाय, दिसना पांडुरंगा, कुठं दिसना पांडुरंगाय, दिसना पांडुरंगा. या बायानी केला दंगाय, बायानी केला दंगा, या बायानी केला दंगाय. रुसली रुक्मिण, रुसली रुक्मिण जाऊन बसली मंगळ येड्याय. प्रीतीचा पांडुरंग पायी घालत तिला घड्याय, प्रीतीचा पांडुरंग तिला घालत गाई घड्याय.
रुसली रुक्मिण काही मागती पांडुरंगाय, मागती पांडुरंग काही मागती पांडुरंगाय, मागती पांडुरंगा दिंडीची मानाईसी भक्त येऊन दे माझ्या दाराय, येऊन दे माझ्या दारा भक्त येऊन दे माझ्या दाराय. रुसली रुक्मिण जाऊन बसली बांधावरी, प्रीतीचा पांडुरंग हात टाकीतो खांद्यावरी, टाकीतो खांद्यावरी हात टाकीतो खांद्यावरी. रुसली रुक्मिण जाऊन बसली खिडकीत, प्रीतीचा पांडुरंग जातो पंढरी हुडकीत.